मैदानात यायचे. बाबासाहेब नरवडे चला,
पोस्टरवरील सहा नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागते मंडळी.
बाबासाहेब नरवडे मैदानात चला.
एक्केचाळीस हजार रुपये मला. सौरभ मराठे जरा हात वरती कर. श्रीराम कुस्ती संकुल बुऱ्हाणनगर महाराज चंद्र वस्ताद सोमनाथ राऊत यांचा पट्टा आहे. आणि पैलवान कुमार देशमाने हात वरती कर. हा पैलवान शिवधरीचा याच पारनेर तालुक्यातील गरीबाघरचा पोरग गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी यांनाच कुस्ती कोच गणेश जाधव सरांचा पट्टा आहे. अशी कुस्ती लागते आखाड्यावरती एक्केचाळीस हजार रुपये मला. आणि लोणारे सुरेश पालवे पहिला पुकार. बस. अनिल लोणारे आखाड्यावरती या, सुरेश पालवे आखाड्यावरती या. एक अखेरच्या तीन कुस्त्या शिल्लक आहेत फक्त. अनिल लोणारे आखाड्यावरती या, सुरेश पालवे आखाड्यावरती या. सुरेश पालवे दुसरा पुकार आणि लोणारे दुसरा पुकार. तिकडं रायकर पैलवांना कब्जा घेतलेला आहे. इथं काळ्या लांगेचा कुमार देशमाने लढतोय मंडळी. अतिशय प्रतिकूल परिस्थिती या कुमार देशमाने पैलवानची. भाळवणीमध्ये छोटस हॉटेल व्यवसाय करतात त्याच्या आईवडील. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आकाशाला गवसणी घालणारं काम करतोय पोरग. अंगावरती मांस नाही परंतु कुस्तीचा वास असलेलं पोरग आखाड्यावरती लढतोय. यांनाच कुस्ती कोच गणेश जाधव सरांचा पत्ता आहे. तो कुमार देशमाने लढतोय इथं. गरीबा घरी मधून गरीब पुरुषार्थ आणतो. अडीच एकर जमीन कोरडवाहू आणि त्याच्यात तिघे जण भाऊ भाऊ हिंद केसरी मारुती भाऊ माने राष्ट्रकुलचं सुवर्णपदक आणलं आणि आकाशाला गवसणी घातणारी कामगिरी केली. बाप रे बाप, ओहो, सौरभ मराठे आक्रमक होतोय.
हो हो सुरेश पालवे आणि लोणार येणार का? चला सुरेश पालवे आखाड्यावरती या आणि लोणार आखाड्यावरती या. तिकडं रायकर पैलवान कब्जा घेतला, इकडे कुमार देशमाने, सौरभ मराठे अशी तगडी कुस्ती सुरू आहे. पैलवान अक्षय कावरे गाडीला हिटर द्या, अनुराग जाधव गाडीला हिटर द्या, तयारी लागा. नंबर एक ला जाणारे दोन्ही पैलवान गाडीला हिटर द्या. आता बाळू बुडके, अक्षय पवार. सुरेश पालवे काय येत नाही आणि लोणारे काय येत नाही. चला आखाड्यावरती पैलवान. शबास. तिकडं एकच्या उचलण्याचा माणूस उभा आहे रायकर पैलवानचा. गरीबा घरीचे मर्दुमकी आणि पुरुषार्थ नांदतो मंडळी. पत्र्याच्या भिंती आणि पत्र्याचं छप्पर. बाळासाहेब आवारे यांच्या पोटी राहुल नाना आवारे आणि गोकुळ नाना आवारे अशी जोडी जन्माला आली. ज्या राहुल नाना आवारेंमुळं भारत देशाची मान अभिमानानं उंचावली गेली. एकाहत्तर देशामध्ये. हो थांबा की जरा, जरा दोन मिनिटं जरा सांगू द्या की जरा. तीनच गोष्टी शिल्लक आहे. चांगलं सांगतो, वाईट सांगत असेल तर ते लावा.
शेवटच्या कुस्तीला गाणं लावा आता, चालू द्या.
ज्या राहुल नाना आवारेंमुळं भारत देशाची मान उंचावली गेली मंडळी. राष्ट्रकुल या शब्दाचा अर्थ सांगतो तुम्हाला. इंग्रजांच्या आधिपत्याखाली एकाहत्तर देश भाग घेतात. एकाहत्तर देशामध्ये पहिला नंबर काढला राहुल नाना आवारेनं. आज आमच्या पुणे जिल्ह्याच्या डीवायएसपी म्हणून विराजमान आहे. या लाल मातीनं अनेकांना मोठं केलं आहे. फक्त करणार पोरग पाहिजे मंडळी. अनेकांचा गैरसमज असतो, पैलवानचा मेंदू गुडघ्यात असतो म्हणे. पैलवानला दोन मेंदू असतात, एक गुडघ्यात असतो आणि एक डोक्यात असतो. योग्य वेळी योग्य वापर पैलवान करत असतोय. गरीबा घरचे मृदुंगी आणि पुरुषार्थ नांदतो. पत्र्याचं भिंती होत्या, पत्र्याचं छप्पर होतो. हो हो समोरून ढाक लावतोय सौरभ मराठे. त्यातूनही वाचलेला टाळ्या पाहिजे होत्या दोघांसाठी. कुमार देशमाने, सौरभ मराठे. आपल्या तालमीतील पोरगा आहे कुमार देशमाने, परंतु कुठली गै केली नाही गणेश जाधव सरांनी. खटका आणि खसेल कुस्ती लावली नाही त्याची देखील. असं कुस्ती मैदान जोडलं. सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशन आयोजित आज या कार्यकर्त्या कार्यकर्ते मंडळींना द्यावे तितक्या शुभेच्छा, द्यावे तितके धन्यवाद. खऱ्या अर्थानं थोडे आहे. गाव माझा मी गावाचा ठसा उमटव करतो. आता या गावचा आपण काहीतरी देणं लागतो. ह्या आशेपोटी या भावना मनामध्ये धरून असं एक चांगलं कुस्ती मैदान जोडले मंडळी. लाखो रुपयांची बक्षीस. सुरेश पालवे काय येत नाही? जाधव सर आले का? पालवे लोणार येणार का?
दुसरा पुकार आहे दोघांना कुस्ती बाद केली जाईल अन्यथा. प्रेक्षक राजा थांबला याचा तुम्ही गैरसमज गैरसमज करून घेऊ नका. मान्यवर आखाड्यावरती व्यासपर्यंत विराजमान आहेत सुरेश पालवे आणि लोणारे. काय येत नाही तुम्हाला? पुकार दिला म्हणजे पैलवान मोठा होत नसतोय. चला सुरेश, चला अनिल, चला आपण दोघेही चांगले पैलवान आहात. एक लाख एक हजार रुपये मला Kanhaiya agro group, Kanhaiya group मान्य श्री नितीन शेठ आडसूळ नगराध्यक्ष पारनेर यांच्यातर्फे पुरस्कृत आहे मंडळी. सुरेश पालवे या अनिल लोणार या आखाड्यावरती या. मागील वर्षी सुरेश अनिल मागील वर्षी सुरेश आणि लोणार आणि बाळू बोडके अशी कुस्ती होती या मैदानावरती. अशोक सुरेश आलाय का रे अशोक? आणि समतेल्या कुस्तीमध्ये काय दुखापत झाली त्याला? दुखापत झाली कारण रोहित वाळून काकणेवाडीचं पोरग साई कुस्ती केंद्र राजूर याला विजयी घोषित केलेला इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा पट्टा येतो. चला आणि लोणारी सर काय निर्णय आहे? आलाय का अशोक? सुरेश आलेला आहे का?
हो सर, हो सर, एक मिनिट इकडे या ना. ते विक्कीची मी कुस्ती पाहिल्यानंतर करून बघा, पण फार औषधी कुस्ती आहे. फार काही काही कुस्ती करून टाकेन ते बघा, लावून बघा तुम्ही, मी म्हणतो तुम्हाला लावा.
नाही नाही, कुस्ती लावून पण तसं काय बोलून नाही ना.
अहो काहीच नाही, ते लय येड्या ते कुस्ती घेत नाही, मला भारी कुस्ती होईल त्यांची.
अक्षय कावरे पहिला पुकार, अनुराग जाधव पहिला पुकार. तयारी करून आखाड्यावरती या. नंबर दोन ला जाणारे दोन्ही पैलवान आणि कुस्ती प्रवीण नामदेव नरसाळे आभूषण ज्वेलरी यांच्यातर्फे पुरस्कृत आहे, परंतु त्यांच्या शुभ हस्ते आणि माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, त्यात राजाराम नरसाळे, अण्णा पाटील नरसाळे, दादाभाऊ नरसाळे, साहेबराव तांबे, संदीपभाऊ तांबे, भाऊसाहेब तांबे, समाजी शेरकर, सुभाषराव नांगरे, बंडू तांबे, विजयराव तांबे, सोपानराव नरसाळे, धनंजयराव नरसाळे, अनिकेत नरसाळे प्राथमिक स्वरूपात संदीप भाऊंनी माझ्याकडे नाव दिले आहे. सर्वच कार्यकर्ते त्या मित्रमंडळाच्या आखाड्यावरती नंबर दोन ची कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती येतील. रमेशराव नरसाळे या सर्वांना विनंती आहे, दोन नंबरची कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचे. महाराष्ट्र चॅम्पियन अक्षय कावरे पहिला पुकार, अनुराग जाधव पहिला पुकार. एकच्या उचलतो इकडं सौरभ मराठे.
बापरे बाबांनी पंचाचा निर्णय आणि पैलवान सौरभ मराठे विजय झाला. बुऱ्हाणनगर महाराष्ट्र चॅम्पियन सोमनाथराव वसाचा पट्टा विजय झाला. परंतु कुमार देशमाने तू देखील कमी लागला नाही. विजयानं हरवून जायचं आणि पराभवानं खचून जायचं नाही. जरी कोसळला काळ तुझ्यावर कर्म तू सोडू नको, मिळेल तुझा न्याय कदाचित तू सोडू नको. कुमार देखील आपलाच पैलवान, दोघे अतिशय चांगले लढले, दोघांचं कौतुक. चला नंबर दोन ला लढणारे दोन्ही पैलवान आखाड्यावरती या. नंबर दोन ला लढणारे अक्षय कावरे आणि अनुराग जाधव आखाड्यावरती या. सरपंच साहेब.